आता अभिमानास्पद बातमी. कोकणसाद लाईव्हचे प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांना जिल्हा पत्रकार संघाचा उत्कृष्ट युवा पत्रकार पुरस्कार जाहीर झालाय. निर्भीड निपक्षपाती पत्रकारिता करत त्यांनी अनेक विषयांना वाचा फोडली आहे. जिल्हा पत्रकार संघाच्या कार्यकारिणीची बैठक शुक्रवारी पार पडली. त्यामध्ये जिल्हा पत्रकार संघाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले. यानंतर पत्रकार परिषद घेऊन याबाबतची घोषणा करण्यात आली. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सचिव देवयानी वरसकर, उपाध्यक्ष बाळ खडपकर, कार्यकारिणी सदस्य महेश सरनाईक, सहसचिव महेश रावराणे, राजन नाईक, संतोष राऊळ आदी उपस्थित होते. श्रीधर साळुंखे गेल्या तेरा वर्षांपासून पत्रकारितेत कार्यरत आहेत. कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून त्यांनी अनेक विषय आपल्या लेखणीतून मांडले, त्यांचा पाठपुरावा केला आणि सामान्यांना न्याय देखील मिळवून दिला. जून दोन हजार दहा मध्ये दैनिक पुढारीतून त्यांनी पत्रकारितेला सुरुवात केली. दोन वर्ष पुढारीत काम, दीड वर्ष व्हिजन वार्ता, नंतर दोन हजार चौदा पासून आतापर्यंत सिंधुदुर्ग लाईव्ह अर्थात आताचं कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून पत्रकारिता करतात. निर्भीड निपक्षपाती पत्रकार म्हणून त्यांची ओळख आहे. वैभववाडी पत्रकार संघाचे ते सलग दोन वर्ष अध्यक्ष आहेत. ही धुरा देखील ते सक्षमपणे सांभाळत आहेत. जिल्हा पत्रकार संघाचा उत्कृष्ट युवा पत्रकार पुरस्कार जाहीर होताच त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.